संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग संत सम्राट विश्ववंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू आणि वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभून दिसणारे परमार्थातील पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते आणि या जगाचा संसार सुखाचा व्हावा यासाठी स्वतःच्या संसाराची पूर्णाहुती देणारे जगवंदे जगमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवरायांचे श्री गुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा सत्संगाची महती सांगणारा असा चार चरणाचा अभंग आज आपण सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं हे प्रत्येक वक्त्याचं कर्तव्यच आहे. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, माऊलीदादा, भगवान बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये देव धानोरा या गावामध्ये श्री संत भगवान बाबा यांच्या 60व्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वर्ष 24वे देव धानोरा या गावामध्ये चालू असलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामधील 5व्या दिवसाची कीर्तन सेवा मला सर्व गावकरी मंडळी यांच्याकडून मिळाली म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. हे माझं परम भाग्यच आहे, कारण तुम्ही सगळे ज्ञानाने, तपाने, वयाने माझ्यावरून मोठे आहात. तरीसुद्धा जसे मला ज्ञानोबाराय, भगवान बाबा, पांडुरंग परमात्मा जसे मला बुद्धी देतील त्याप्रमाणे मी कीर्तनाचं, अभंगाचं चिंतन सोडवण्याचा प्रयत्न करीन. विठाल
विठाला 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 विठाला.
हो. व तसेच कीर्तनाला साथ संगत देणारे गायनाचार्य हरिभक्तपरायण सुधांकर महाराज हे सुद्धा माझ्या कीर्तनाला सुंदर असं गायन करत आहेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, गायनाचार्य आणि माझ्यावर अत्यंत प्रेम करणारे हरिभक्त परायण दीपक महाराज मेटे हे सुद्धा माझ्या कीर्तनाला गायन करत आहात, म्हणून मी त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानते. व तसेच गायनाचार्य हरिभक्त परायण राजभाऊ काळे महाराज हे सुद्धा माझ्या कीर्तनाला सुंदर असा मृदुंग वाजवत आहेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व तसेच मृदुंगाचार्य शंकर महाराज हे सुद्धा माझ्या कीर्तनाला सुंदर असा मृदुंग वाजवत आहेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व तसेच बालकीर्तनकार मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण माझा छोटा भाऊ सार्थक महाराज देशमुख हे सुद्धा माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व तसेच टाळकरी, माळकरी, विणीकरी, बालदार, चोपदार सर्वांचे मी आभार मानते. व तसेच माझं कीर्तन महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यावर पोहोचवणारे माझं धाराशिव या चॅनलचे मालक गर्जे महाराज हे सुद्धा माझ्या कीर्तनाला कीर्तन व्हिडिओ शूटिंग करत आहेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व तसेच सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, आजे माझे गावकरी व तसेच समोर बसलेले, आजूबाजूला बसलेले, चौकात बोलणारे, घरी झोपणारे सर्वांचे आभार मानते. आता सर्वांचे तर नाव घेणं मला काही शक्य नाही, परंतु एका उखाण्यात सर्वांचे नाव घेते. हिमालयाच्या पर्वतावर काशीनंदाचे चंदन, हिमालयाच्या पर्वतावर काशीनंदाचे चंदन, जेवढे कीर्तनाला उपस्थित आहेत त्या सर्वांचे अभिनंदन, सर्वांचे अभिनंदन. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, साधूंच्या संगतीमुळे भक्ताच्या क्षेत्रामध्ये उच्च कोटीची तुम्हाला आवड निर्माण होईल, प्राप्त होईल, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला संतांचा संग करावा लागेल, संतांच्या सानिध्यात राहावं लागेल. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. संतांचे चरण धुलीन वासनाच काय, तर त्याचे बीज सुद्धा जळून खाक होते. तर हे कशामुळे होते? मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. राम नामाच्या अखंड नामचिंतनामध्ये इतका परिणाम आहे की भगवंताचं नाव हे जगातलं सर्व सुख आहे आणि त्या सुखाचा अनुभव हे तुमचं अंतरंग अखंड घेत राहील. तुमचा भाव असा जागा होईल आणि तुम्हाला राम नामाची आवड निर्माण होईल आणि तुमची परिस्थिती बदलेल. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप. कंठामध्ये सतत भगवंताचं नाव राहील आणि हृदयामध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याची मूर्ती राहील आणि तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतील. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. पूर्व पुण्याईने हे तुम्हाला प्राप्त होते. काय तर संतांचा संग. संतांच्या संगतीतून विकार जळून खाक होतात आणि तुम्हाला राम नामाची आवड निर्माण होते. अष्टसात्विक भाव जागे होतात, तुमचं कल्याण होतं आणि जगामध्ये आलो ती धन्यता तुम्हाला प्राप्त होते. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. पण मला काही माणसांनी विचारलं की ताई, जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, पण हे जगद्गुरु तुकोबाराय होते तरी कोण, त्यांचा अधिकार काय? तर मी तुम्हाला सांगेल, या परमार्थ क्षेत्रामध्ये ज्यांचं आगळं वेगळं स्थान आहे असे माझे जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांकडे जर एकदा पाहिलं तर आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. वारकरी संप्रदायाचा कळस जर कोण झाले असतील तर ते माझे जगद्गुरु तुकोबाराय झाले. अहो, जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार काय सामान्य आहे का? ते काय महान आहेत, ते खूप महान आहेत महाराज. त्यांची उंची बघितली ना दादा, तर मी तुम्हाला एक प्रमाण सांगते. अनुरेणू या थोकडा तुका कशा येवडा, तुका
आकाशा एवढा तुका आकाशा एवढा.
अनुरेणुया
हो अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.
अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा एवढा.
अनुरेणू या थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा.
या थोकडा तुका कशा येवडा. ज्यांची आबाळा एवढी उंची असे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहे. पण मला असं वाटतं की आभाळा एवढे माझे जगद्गुरु तुकोबाराय नाही, तर आभाळ सुद्धा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांसमोर ठेंगणे आहे. इतके मोठे, इतका अधिकार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. पण बोलतात कसे? लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा. अशा थोर जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आज आपण कीर्तनासाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत चरण रज, संतांच्या चरणाचं रज, रजाचं महात्म्य मराठीमधून त्याला माती असं म्हणलेलं आहे आणि त्याच शब्दाचा अर्थ परमार्थामधून ज्ञान असा आहे. संत चरण रज लागतास, संत चरण रज म्हणजेच संतांच्या चरणाची माती किंवा त्यांच्या चरणाचं ज्ञान असे दोन अर्थ त्याचे होतात. लागता सहज, सहज हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. सहज कारण हा शब्द पूर्ण अभंगाभोवती फिरतो. सहज, त्याला काही ताणच नाही. सहज एक प्रमाण आहे बघा. सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करुणी सायास शिकविते, करुणी सायास शिकविते.
करुणी सायास शिकविते, करुणी सायास शिकविते.
सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविते, करुणी सायास शिकविते.
सहज बोलणे हित उपदेश, सायास सायास शिकविते.
सहज बोलणे हित उपदेश, सहज त्यांच्या मुखातून निघालेली वाणी आहे महाराज. त्याच्यावर एक ओवी आहे, मी तुम्हाला सांगते. जयांचे पिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदेह सचिदानंद कान होती ते. सहज या शब्दावर बोलते मी. सहज संतांच्या मुखातून जर एखादा शब्द गेला तर समोरच्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. एक उदाहरण सांगते तुम्हाला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई ही चारही भावंड पंढरपूरच्या वारीमध्ये मोठा नामघोष करीत निघाले होते. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी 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 रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी हरी हरी हरी हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण
कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
टाळ्या वाजवा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
असा मोठा नामघोष करीत ही चारही भावंड पंढरपूरच्या वारीमध्ये निघाले होते. तेव्हा अचानक एक मुलगा आला आणि ज्ञानेश्वर महाराजांचे पाय धरले.
तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणले, उठ मुला. ज्ञानेश्वर महाराज सहज म्हणले, उठ मुला. परंतु ज्या मुलाने ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घेतले होते तर तो मुलगा नसून ती मुलगी होती. ते एका राजाची कन्या होती. एक जयपाल नावाचा राजा होता, त्याला सारख्या मुलीच होत होत्या, म्हणून तो उदास झाला. तेव्हा त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की आता जर तुला मुलगी झाली तर मी तुला ठार करीन. आणि पत्नी भेली. राणीला भीती वाटू लागली की आता जर आपल्याला मुलगी झाली तर राजा आपल्याला ठार केल्याशिवाय राहणार नाही. परंतु दुर्दैवाने परत तिला मुलगीच झाली आणि राणीला आता खूप काळजी वाटू लागली, आता कसं करायचं, ही बातमी जर राजाला कळाली तर राजा आपल्याला ठार केल्याशिवाय काही राहणार नाही. मग तेव्हा तिथं एक तिची दासी होती, ती खूप हुशार होती. तिनं राजाला निरोप दिला की राणीला मुलगा झालाय म्हणून. राजाला आनंद झाला, परंतु तो मुलगा नसून ती मुलगी होती हे फक्त त्या दासीला आणि राणीलाच माहीत होतं. काही वर्षांनी ती मुलगी रूपी मुलगा 20 ते 25 वर्षाचा झाला आणि राजाने एका दुसऱ्या राजाच्या कन्येशी त्याचं लग्न ठरवलं. आणि हे जेव्हा त्या मुलगी रूपी मुलाला कळालं, आपण मुलगा नाहीत आपण मुलगी आहेत, ही जर कुणाला कळालं, ही बातमी जर कुणाला कळाली तर आपली सगळी इज्जत जाईल. म्हणून इज्जत गेल्यानंतर जगण्यात काय अर्थ आहे, म्हणून आपलं जीवन संपवण्याकरिता तो तिथं गेला होता. परंतु त्याला संतांचं दर्शन झालं, ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन झालं आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून सहज शब्द गेला, उठ मुला. आणि त्याचा परिणाम काय झाला, स्त्रीचा
स्त्रीचा तो केला पुरुष उभा,
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
जिही निमिष मात्रे देह पालटिला, जिही निमिष मात्रे देह पालटिला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
जेही निमिष मात्रे देह पालटिला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
हो, ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून सहज शब्द गेला, उठ मुला, आणि त्याचा परिणाम काय झाला? स्त्रीचा तो केला पुरुष उभा. संतांच्या मुखातून एकदा गेलेला शब्द तो खरा झाल्याशिवाय राहत नाही. मग तो चांगला असो नाहीतर कसाही असो, परंतु तो चांगला झाल्याशिवाय, तो खरा झाल्याशिवाय काही राहत नाही. जयांचे पिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद. का तर त्याचं कारण त्यांचं जीवनच तसं आहे. मुखी अमृताची वाणी, आ मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
देह देवा ते कारणे, देह देवा ते कारणे, मुखी
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, देहा देवाचे कारणे, देहा देवाचे कारणे, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.